उदगावात हॉटेल समृद्धीमध्ये विपुल चौगुलेचा पूर्व वैमनस्यातून चाकूने भोसकून खून. उदगाव तालुका शिरोळ येथे खोत पेट्रोल पंपाजवळ हॉटेल समृद्धीमध्ये विपुल चौगुलेचा पूर्व वैमनस्यातून चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे आणि याबाबत प्रमोद धनपाल चौगुले वय वर्ष 49 राहणार नवीन जैन बस्तीजवळ उदगाव तालुका शिरोळ यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिल्याने आरोपी अनिकेत तानाजी मोरे वय वर्ष 23, नागेश मारुती जाधव वय वर्ष 29 राहणार दोघे बेघर वसाहत उदगाव तालुका शिरोळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील मयत विपुल चौगुले आणि आरोपी अनिकेत मोरे, नागेश जाधव हे एकाच गावातले रहिवासी असून यातील आरोपी अनिकेत मोरे आणि मयत विपुल चौगुले यांचे मागील वर्षी मोहरम सणावेळी एकमेकांकडे रागाने बघण्याच्या कारणावरून भांडण झाले होते. त्याचा राग मनात धरून रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30च्या सुमारास उदगाव गावच्या हद्दीत हॉटेल समृद्धीमध्ये आरोपी अनिकेत मोरे आणि नागेश जाधव यांनी संगनमत करून आरोपी नागेश जाधव यांनी मयत विपुल चौगुले याला तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असताना आरोपी अनिकेत मोरे याने सोबत आणलेल्या चाकूने मयत विपुल चौगुलेच्या पोटावर वार करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आहे. अशी फिर्याद प्रमोद धनपाल चौगुले वय वर्ष 49 राहणार नवीन जैन बस्तीजवळ उदगाव तालुका यांनी जयसिंगपूर पोलिसात दिल्याने आरोपी अनिकेत तानाजी मोरे वय वर्ष 23, नागेश मारुती जाधव वय वर्ष 29 दोघे राहणार बेघर वसाहत उदगाव तालुका शिरोळ यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Udgaon.